बाई या तुम्ही नाशिक आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला मारो मला दारू पण रोज मारतो या बघ घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लागून आले बघा मी तुमच्या दरबार मग माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा देवाय काळजी करू नकोस अशी बाज काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाण आणि समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू खेळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या <laughs> मंतर अंतर या छात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा रे आता

माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून निर्बळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण तुला होईल पण पाच दरबारात करायचं नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो तिने डायरेक्ट जयश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश नाव अमरीश पुरी इच्छा पुरे सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्या आणू नको विसरून जाऊ नको वेळ लाई लावू नको बारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको

पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असं तुला मी ताई बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांवली सिंह कांबुली बना ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्या वर्षी सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा हा ताई घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंगर बिलंदर दलिंद दुकानदार बोल बिस्के आता तोस का नंतर नको काय मी गावठी पीत नाही आगे येत आहे आणि चल चल घाई घाई मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको सुखांडी देऊ नको मला घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघतो